नमस्कार, मी Kavita Bairagi. तर आज गुरुवार आहे, महालक्ष्मीचा दुसरा गुरुवार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, महालक्ष्मीची पूजा मांडली दिदीनं, तिची पूजा चालली आहे आता. मी तिची तिचा व्हिडिओ काढते. मग आता मी पण पूजा कराल. काय ग? तर बघा, मस्त वाटतंय, प्रसन्न रांगोळी किती छान काढली बघा दीदीनं.
देवीकडे काही मागायचं असेल ना तर याच्यात
हे असं काय पा पाया पडली म्हणजे काय आहे असं काय?
आपल्याला काही देवीकडं किंवा देवाकडं काही मागायचं असेल तर आपण कसं ओटी भरताना आपण पदर पुढं करतो, मग ओटी आपली भरल्या जाती.
हम्म.
मग तसंच देवीच्या पुढं पदर पसरायचा. आपल्याला काही पाहिजे असेल ना तर देवी आपल्या पदरात टाकते.
बरं बरं, मला माहीत नव्हतं बरं का म मैत्रिणींनो, असं देवाला मागत्या म्हणून. बघा, माझी पोरगी आहे, पोरीला माहिती पण मला माहीत नव्हतं. सांगितल्याबद्दल धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आज गुरुवार आहे, तर मैत्रीण आली माझी, म्हणजे असंच आली. तर आज कसं सुहासनीचा उपवास आहे आपला, मग चला देवीच्या देवीनंच देवीच्या रूपातच आली ती. आता तिला हळदी कुंकू लावून घेतोय आम्ही. दीदी लावती हळदी कुंकू. लाव गं दीदी हळदी कुंकू.
मी लावू का तिला परत? नाही.
हां, पाया पड.
दाखव पाय.
हां,
तुला असं.
कर चालू मम्मी कर.
आता मम्मी हळदी कुंकू लावतीये. शत्रूचा फाडशा पाडला, अपूर्व विजय मिळविला. भद्रश्रावाचं राज्य पुन्हा मिळालं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्या घरात आनंदच आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईने उपवास
शेंदुराची कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुम दर्शन मात्रे श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती.
मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकष्ट निवारी. माता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काय. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी संजीवनी
महिषासुरमर्दिनी वंदे तारक जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा केशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी हो आशा आंबे वाचून कोण पुरविला आशा नरंतर झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ महिषासुरमर्दनी
सुरवर ईश्वर वरदे तारक चरणम डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळी मने नमः. तमेव बंधू सखा तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्व मम देव कायानि वाचा करोति परस्परेतु नारायण तु समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण घे.
अरे थांब.
राम
ए, हात जवळ का माझा आता?
श्रीधरम माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. ये हा त्याने म्हणायचं, आता हे म्हणायचं अं, लक्ष्मी माते की. तू बोल, तू बोल, लक्ष्मी माते की.
लक्ष्मी माता की.
असं असं येड्यावानी करायचं का? जाऊ दे, ऋतूला येडा आहे बरं का आमचं. बघा अजिबात नीट हात जोड, हात जोड, हात जोड.
लक्ष्मी माता की. लक्ष्मी माता की.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
लक्ष्मी माता की जय जय का.
जय. स्टार्ट. श्री गणेशाय नमः. साष्टांग नमन माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरतांच्या अर्थकामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णा पिंगलाक्ष, चौथे गणवस्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाभ, सातवे विघ्नचंद्र, आठवे धूम्रवर्ण, नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन, गणपती दत्ता गणपती स्तोत्र सहा मासात एक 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 वर्ष पूर्ण वाचावे. सिद्धीन संशय नारदा घातलेले संपूर्ण स्तोत्र श्रीधराने मराठीत अनुवादिले. श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्त. तर आता आहे ना देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला, देवीला, लक्ष्मी मातेला.
तर हे बघा, आज आहे ना मस्त मुगाच्या डाळीचं वरण आहे, म्हणजे मूग सगट मुगाचं वरण केलेलं आहे आणि भात, मेथीची भाजी आणि शिरा प्रसादाचा, पोळी आणि मस्त भजी केलेली, कांदा भजी. देवाला नैवेद्य दाखवला. मस्त असे ना देवीला नैवेद्यासाठी आज भजी पण बनवतोय, मस्त कांदा भजी बर बनवले मस्त. आणि बघा पोंगे पण तळायचे, आता भजी थोडीशीच राहिले करायचे, घेते करून. मस्त असे पोंगे पण तळले आहे, सगळे नाकलीचे वेगवेगळ्या कलरचे एकत्रच तळले तोंडी लावण्यासाठी. तर आज गुरुवार गुरुवार सोडण्यासाठी बघा आणि नैवेद्यासाठी काय काय स्वयंपाक केला आहे. तर मस्त असं हे मूग असते ना आपले, मुगाचा वानोळा आला होता बहिणीच्या इथून, तर मुगाच्या डाळीचं वरण केलं आहे आणि ते मेथक्यासाठी पण काढून ठेवले बरं का, ते सकाळी दाखवल तुम्हाला. मस्त असं थोडीशी मिरची वगैरे मसाला घालून छान वाळकी वरण केलं आहे. आणि ही आपली मेथीची भाजी मस्त, याच्यामध्ये आहे भात, इंद्रायणी तांदळाचा भात आणि याच्यामध्ये आहे मस्त प्रसादाचा शिरा गावठी तुपाचा मस्त. आणि हे बघा हे पोंगे तोंडी लावण्यासाठी आणि हे भजे, कांदा भजी केली मस्त. आणि चपाती दाखव ना, याच्यात चपात्या आहे, पोळी, चपाती पोळी. तर या सगळ्यांनी जेवण करायला. चकोला झोपलंय माझं, ते काय नाही आता आज जेवायला झोपून गेलंय ते.
असं कोणी हातात धरणार आहे का?
या सगळ्यांनी जेवण करायला, या सगळ्यांनी जेवण करायला गुरुवार सोडायला. आणि पाहुणे आलेले आहे, जाऊबाई पण आहे, बहिणीची नणंद आहे, मामा आत्याची मुलगी आहे, सगळीकडून नात आहे, त्या पण आल्या आज आमच्याकडं. आणि ऋतूचे पप्पा जेवण करताय आणि आता हे दीदीचं ताट आहे. तर मस्त जेवण झालंय, जेवण आहे बनवलेलं, सगळ्यांनी या खायला. खूप सारे मेनू आहे आज नैवेद्यासाठी पण.
तर हे बाई बघा, दीदीचे ऋतूचे पप्पा, दीदीचे पप्पा बसले जेवायला. तेच एकच
हम्म.
दीदी पण जेवतीये.
या जेवायला.
या जेवायला सगळ्यांनी. काका, मावशी सगळ्यांना बोलव जेवायला दीदी.
काका, मावशी, आत्या, मामा,
हां, सगळ्यांना बोलव, पण खाली नो.
सासूबाई, सासरे,
हां, पण वरती बघून सांग. सगळ्यांनी या जेवायला.
सगळ्यांनी या जेवायला.
सगळे या जेवायला.
हम्म.
हां, सगळ्यांनी या जेवण करायला.
सगळे या जेवायला. पाहुण्यांनी.
आहे का पाहुणे पण. मस्त सगळं जेवण आहे. चला बाय करा, करा बाय. बाय करीत होत्या ना तुम्ही?
या या जेवायला या.
बरं बरं, बाय बाय.